ही मस्त हवा, मनमोकळी हवा आहे रायगड जिल्ह्यातील श्री हरिहरेश्वर येथील समुद्र किनाऱ्यावरील. काय छान दृश्य आहे. नारळाचे झाडं पहा. काय परिसर आहे. एकदम मस्त वातावरण आहे. रायगड जिल्ह्यातील हे कोकणपट्टीतील एक चांगलं निसर्गरम्य असं ठिकाण आहे. एका बाजूला नयनरम्य असा निळा समुद्र आणि रुपेरी वाळूने आकर्षित करणारा अमर्याद समुद्रकिनारा पहा. हरिहरेश्वरला मुंबई गोवा महामार्गावरील माणगाव येथून जाता येते. तसेच पुण्यावरून मुळशी मार्गे ताम्हिणी घाटातून माणगावला जाता येते. हरिहरेश्वर येथे अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर श्री हरिहरेश्वराचे एक प्राचीन असं मंदिर आहे. पाठीमागच्या बाजूला सागरी किनारा. येथून दिसणारा समुद्र, त्यावर उफाळणाऱ्या लाटा, हे मंदिर श्री हरिहरेश्वराचं मंदिर. या मंदिराचा जीर्णोद्धार 1723मध्ये पहिल्या बाजीरावाने केला आहे. ही वनराईने नटलेली डोंगररांग, मंदिराच्या बाजूचा परिसर, अशा या नयनरम्य ठिकाणाला एकदा तरी भेट द्यायलाच हवी, नाही का?